आहे. मुख्यमंत्र्यांना तारेवरची कसरत करावी लागते असं दिसून येत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होत आहे. आज हनी ट्रॅपचा विषय निघाला, त्याच्यावर खरं स्पष्टीकरण केलं जात नाही. काही लोकांनी पुरावे दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्याला अटक केलाय त्याचे कोणाशी संबंध आहेत ते पण दाखवलं गेलंय, त्याच्यावर काही खुलासा होत नाही. प्रत्येकाला वाचवण्याचा प्रयत्न करण्याची खरं म्हटलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे, अजितदादांचा वाढदिवस आहे, आम्ही शुभेच्छा देतो. परंतु या शुभेच्छा देताना आम्हाला अपेक्षा अशी आहे की तुमची प्रतिमा जी आहे ती प्रतिमा खरं म्हटलं तर या सरकारमधल्या काही मंत्र्यांच्यामुळे, सरकारच्या कारभारामुळे मलिन होते. कधीतरी निर्णय घेण्याचं धाडस दाखवावं. सूरज चव्हाणावर कारवाई केली म्हणजे आपण त्या असलेल्या प्रकाराला न्याय दिला अशा प्रकारची भूमिका होत नाही. आजच मला कळलं की माणिकराव कोकाटे यांनी बैठक प्रेस घेतल्याने त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा माझ्यावर जाणीवपूर्वक आरोप केला गेलेला आहे, मी काय राजीनामा देण्यासारखी परिस्थिती नाही. असं आहे की इतका असंवेदनशील अशा प्रकारचा मंत्री बोलत असतील आणि धाडसाने स्वतः वरिष्ठांची चर्चा केली का ना मला माहित नाही. जर त्यांनी अशी प्रेस घेऊन जर खुलासा केला असेल तर त्यांना वरिष्ठ पाठीशी घालतायत का, <clears throat> सरकारमधले मुख्यमंत्री पाठीशी घालताय अशी शंका यायला लागलेली आहे. लोकांमध्ये तीव्र नाराजगी असताना जर मंत्र्यांच्या असलेल्या चुका, मंत्र्यांच्या असलेलं करप्शन, मंत्र्यांचा असलेला भ्रष्टाचार, मंत्र्यांच्यावर होणारे आरोप याच्या बाबतीमध्ये जर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय होत नसेल तर ही सरकारची हतबलता आहे. सरकार टिकवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना अशा पद्धतीने किंवा भाजप सारख्या अशा पक्षाला या पद्धतीचा निर्णय घेणं भाग पडत असेल तर मग मला वाटतं की दुर्दैव आहे. की काल असं पण झालेलं कळल्यानंतर मला वाटतं एका मुलीचा विनयभंग झाला, त्या मुलीचा विनयभंग करणारा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर उल्हासनगरला त्याची पण मोठी मिरवणूक काढली. महाराष्ट्रातली संस्कृती आता बदलत चाललेली आहे, कायद्याचा धाक राहिलेला नाही, कायद्याची भीती राहिलेली नाही. त्यामुळे या अशा प्रकारच्या पक्षांनी अशा प्रकारच्या व्यक्तींना प्रोत्साहित करणे म्हणजे त्यांचा उत्साह वाढवणार आहे. त्यामुळे आता काय ह्याच आता महाराष्ट्रात हे असंच बघावं लागणार आहे.
सर, आता तुम्ही प्रदेशाध्यक्ष पद घेतलेलं आहे, आज तुमचा सत्कार होतोय तुमच्या होम ग्राउंडवर.
आनंद आहे. जिथून मी सुरुवात केली त्या माथाडी कामगार असेल, बाजार समितीचे सर्व घटक असेल, बाजार समिती माझे सर्व संचालक असेल, या सर्वांच्या वतीने आज सत्कार होतोय. आज माथाडींच्या वतीने पण दुपारी सत्कार होतोय दो तीन चारच्या दरम्यान. शेवटी आपला माणूस एका पदावर गेला, विशेषतः एका मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेतृत्वाच्या पक्षाचा प्रांताध्यक्ष झाला, हे आनंद आणि अभिमान हा असल्यामुळेच आज सत्कार होतोय. गेले दोन तीन दिवस वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार झाले. मी कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. उद्या तीन दिवस आम्ही पुण्याला पक्षाच्या माध्यमातून बैठक घेऊन पक्ष मजबूत तर संघटना मजबूत करून महाराष्ट्राचा दौरा करू आणि एक प्रखर या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात लढणारा पक्ष म्हणून आम्ही उभा राहणार आहे. विशेषतः आज माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण अवकाळी पावसानंतर ओला दुष्काळ जाहीर करा. विम्याचे अनेक प्रश्न या शेतकऱ्यांचे प्रलंबित असताना विधान परिषदेत, विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून आम्ही विरोधी पक्ष म्हणून आवाज उठवला असताना सुद्धा मंत्री गांभीर्याने घेत नसेल, शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि मंत्री गांभीर्याने न घेता समोर जे बोलतायत त्यांचं न ऐकता रम्मी खेळत असेल, ते यासारखं महाराष्ट्रामध्ये दुर्दैव आहे.